आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सरपंच santosh deshmukh खून प्रकरण संपूर्ण राज्यभर चांगलेच गाजले आहे. या प्रकरणी दररोज नवनवीन खुलासे समोर येत असून याच प्रकरणी अटकेत असलेला वाल्मिक कराड याच्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीत मोठी भर पडली आहे. अशातच आता या प्रकरणी एक मोठी अपडेट समोर आली आहे. ती म्हणजे या प्रकरणी अटकेत असलेला मुख्य आरोपी सुदर्शन घुले याला पुन्हा एकदा SIT कोठडी मिळू शकते. कारण माहितीनुसार त्याच्या विरोधात महत्त्वाचे पुरावे सापडले आहेत. यामुळे या प्रकरणाला नवीन वळू लागू शकते. दरम्यान याबाबत SITने विशेष मोकोका कोर्टाकडे अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू केली असून जर कोर्टाने हा अर्ज मंजूर केला तर घुले हा पुन्हा SITच्या ताब्यात असणार आहे. तपासादरम्यान आणखी महत्त्वाची माहिती मिळू शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे. वाल्मिक कराड याच्यावर मोकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली असून गेल्या आठवड्यात वाल्मिक कराड आणि खुनाच्या गुन्ह्यातील सर्व आरोपींचं CCTV footage viral झालं होतं. यानंतर कराडला कोर्टासमोर हजर केले होते, परंतु SITने यामध्ये फुटेजचा उल्लेख केला नव्हता. त्यामुळे आता पुढच्या सुनावणीवेळी SIT फुटेजचा उल्लेख करणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.